मी येतो तुझ्या वाटेनं चला. व्लॉग आणि आत्ता आपण आहोत बोरगावमध्ये. म्हणजे बोरगावच्या थोडंसं बाहेर आलो आहे. बोरगाव म्हणजे इन the sense तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मिरजेहून आपण पंढरपूर किंवा आपला जो हायवे आहे त्या रोडला जाताना मध्ये बोरगाव म्हणून लागतं तुम्हाला. तर बोरगावच्या जरासं बाहेर, म्हणजे बोरगाव गावामधून जेव्हा बाहेर येतो आपण तासगावच्या बाजूला वगैरे जातो त्या बाजूला इथे एक असं माळावरती कोडा आहे. तर हे सगळं माळ आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. हॉटेल्स वगैरे झाले तिथे, सोलर पॅनलचा एक प्लांट आहे, पण हे कोडा आहे वेगळं. आणि ह्या कोड्यामध्ये आता मम्मी तिथे चाललीच आहे आतमध्ये. तर ह्या बाजूने जर तुम्ही आत गेलात तर तिथे सेंटरपर्यंत जातच नाही आपण. म्हणजे काय रहस्य आहे माहीत नाही याचं. आता ह्याला कदाचित आता आई म्हणून होती वर्ल्ड हेरिटेज साईटसुद्धा केली, म्हणजे सॉरी वर्ल्ड हेरिटेज नाही, आपली हेरिटेज साईट केली आहे ह्याला. सो बघूयात आपण पण आता इथून आत जाऊयात. ए तू या बाजूने गेलीस का या बाजूने? इकडून गेलीस का इकडनं? आपण इकडून जाऊयात आता.
तसं सोडवायचं म्हणलं तर लगेच सुटते विराज.
उलट जातेच की, उलट आतून जर बाहेर जायचं म्हटलं तर माणूस जातोय.
उलट नाही, तसं सोड. सरळ सुटलं तर लगेच सुटतंय. तुला मी दाखवते, मी सोडलं सोडवले आता एका ह्याच्यात सुटते.
थांब थांब बाबा, आता आपण इकडून चाललोय. आपले मेज असते ना तसं काय तसं काइंड ऑफ आहे, फक्त एवढंच की अशी भव्य इमारती बिमारती नाही आहेत, मेजच आहे ही आणि छोट्या लेवलची मेज. आपण इकडनं इकडं जाऊ शकतोय. गेले नाही, इथं जायचं ना आपल्याला.
आता मी काय ह्या रस्त्यानं आले.
तो रस्त्याने त्या रस्त्याने, मग इथनं तू बाहेर जाणार आता, मी जिथनं आत आलो तिथनं.
बघू कसं झालं.
आणि तुझ्या इथून निघाला की मी तिकडून बाहेर येणार मग.
काय केलीस आता? बाहेर आलीस? नाही, मी आत गेले आता. हा, आता बाहेर तिथे जाते.
आता आई तिथे आली आहे. आता तू इकडं इकडं बाहेर येणार.
बाहेर आले. मग थोडं कसं आहे तुला सांगू हे बघ, सोडवायचं हा, मी ह्या रस्त्यानं आले.
थांब, तू इकडं आलीस काय? त्या वरच्या रस्त्याने आलीस?
हा,
मी ह्या रस्त्याने आलो. नाही नाही, तू ह्या रस्त्याने आलीस.
मी ह्याच रस्त्यानं आले रे, ह्या रस्त्यानं आत आले.
हा, मग मी ह्या रस्त्याने जातो. थांब आता बाहेर.
रोज सोडवायचं म्हणलं मी. हे मी म्हणलं रोज सुटलं नाही.
ए गावलं, चल.
सोडवलं की नाही सांग?
हे बघ आलो. या रस्त्यानं आता आज जाऊन तिथनं आज जाणार मी.
होय, आलं की.
आलं की
ठीक आहे, आत गेला.
हे काय आत गेलो, पण एकटा असल्या सुटत नाही, एकटा असल्या सुटणार नाही.
नाही, एकटाच नाही.
आता तू तिकडनं आणि मी इकडनं गेलो त्यामुळे सुटलंय ते.
हा, त्यामुळे सुटलं का? आम्ही दोघं क्रॉस झालो ना, त्याच्यामुळे सुटलं. नाही, एकटा गेला
आता मी कसं, तू इकडनं आलीस बरोबर आहे, तू इकडनं आल्यावरती मी फिरून येऊन परत इथंच आलो, इथे आलो.
तू इकडं आलास आणि तिथून तू परत गेलास
मग तू काय केलीस, तू ह्या रस्त्याने आत आली होतीस म्हणून मी त्या रस्त्याने आत गेलो.
त्या रस्त्यानं बाहेर.
इथनं बाहेर, इथनं आत जाताना मी ह्या रस्त्याने गेलो.
झालं.
तुला सुटेल का?
सुटले की
सुटलं थोडं.
असं शक्यच नाही अगं. मी
दाखव आता, मी दाखवते.
आता थांब.
कळवातीन काय म्हटली माहित आहे का?
नाही नाही, चुकीचं गेलीस. हां, असं पण गेलं तरी चालतंय.
कळवातीन काय म्हटली माहित आहे का?
आता आपण ह्या रस्त्याने जाऊ. आता ह्या रस्त्याने गेलो, या रस्त्याने जाऊया.
हे बघ, हे बघ, तुला मी दाखवते. आता मला कळालं की काय सोडवायचं अवघड आहे.
हा,
मी येतो तुझ्या पाठीमागे. चला आता. अरे डायरेक्ट मध्ये आलं की ते
नाही, मी आत गेलती बाबू.
नाही.
पडेल साहेब नाही.
मी आलीच नव्हते मगाशी बाबू.
हे बघ, या रस्त्याने आत गेलो.
अरे इकडे मी आलीच नव्हते.
नाही, मग हे सगळं सुटलं पाहिजे ग.
अरे बाबू, मगाशी मी आत गेलीच नव्हते. असं काय तर गोंधळ होतोय.
हा.
आईच्या गावामध्ये काही विषय झाला.
इथून आत
हे बघ, इकडनं मी इकडे गेलो, तू इकडे आलीस, मी इकडे आलो. आता सर जरा इकडं इकडे डायरेक्ट गेले की डायरेक्ट आतच जाते की मग.
हा. आत इकडून मग तेच मी तुला मग सोडलं सोडलं म्हणणार होते रे, सुटलं. पण आता असं जा की असं जाऊन तू बाहेरच येतोयस आता.
नाही, आता बघ की जातो, बघ की.
नाही बघ तू.
त्या कुंडलीत गेलाच नाही का?
नाही, ते नंतर जाणार. तू जा, तुला सांगते आता. बघ कुठे येतोय.
थांब,
त्याच्यात गेला.
ते लक्षात ठेवावं लागते फक्त काय केलं.
आता इथे दोन फाटे आहेत की नाही, त्या एका फाट्याने बाहेर.
कुठल्या या पाट्याने येऊ.
हा, ह्या फाट्याने. हा, ह्या या.
हे दगड हलवल्यात खरं कदाचित कोणी तर असं वाटतं.
लोणी पण आहे. आता समजला.
झालं, सुटलं. खालती जाण्यापेक्षा वरती यायचं.
अरे त्या ह्याच्यात कुठं गेला? आत फिरलाच नाही याच्यात.
त्यात फिरायचंच नाही आहे, सोडून हे तर लॉजिक आहे ना.
फिरायचंच नाही त्यात.
हा, मग तर सुटतंय कोडं, नाही तर सुटतच नाही. त्यात फिरत
अजून फिरणं चालू आहे.
हा, बघ बरं फिर. आला की काय इथं येऊन
अगं पोरा पोरांच्या अमर ते सगळे शिक्षक स्टॉप होता तर त्यांना ते फिरली तर <laughs> निघाल नाही.
सुटलं की, सुटलं की, सुटलं कोडे.
पण तुम्ही या ह्याच्यात गेलाच नाही का? ह्याच्यात आत कुठे फिरला ह्याच्यात?
होय, त्यात नाही जायला रस्ता, त्यात गेलोच नाही, त्यात कुठे फिरायचंय.
हो, हाय की फिरायला त्याला पण.
इकडे गेलो, इकडे गेलो
पण बाबू, ह्यात आपण ही ओळ सोडली रिकामी, सगळ्या ओळीत जायला पाहिजे रे.
म्हणजे
सगळ्या ओळीत जायला पाहिजे.
ती नाहीत रे, ही एक आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. तिन्ही तर आत फिरलं पाहिजे ना
ह्यात पण फिरायला पाहिजे,
तिन्ही.
थांब थांब, मला सांग आता काय विषय आहे.
ह्यात पण फिरायला पाहिजे. असं हे आपण लाईनीत गेलोच नाही ना.
अच्छा, असं आहे होय.
लाईन, हा, एक लाईन सोडली आपण.
सोडलीच.
म्हणजे सगळ्या ह्याच्यातनं फिरून आतमध्ये जायला पाहिजे.
प्रत्येक लाईनीत हा आतमध्ये जायला पाहिजे तर ते सुटतंय,
निघाय पाहिजे तर सुटतंय.
नाहीतर ते सुटत नाही.
प्रत्येक ह्याच्यावर वळीवर पोरं उभा केली अशी तरी सुद्धा सुटली नाही तर ते.
अच्छा, असं आहे होय. मग नाही सुटलं.
<laughs>
मग असं डायरेक्ट मध्ये जायचं म्हटलं सुटतंय ना ते तसं.
एक डायरेक्ट इथनं जाते मध्ये.
मग तेच ना, इकडनं जात नाही होय. हे असं जाऊन तसं जाऊन तिकडं.
पण ह्याच्यात गेलाच नाही तुम्ही तिकडल्या ह्याच्यात.
हा, तेच की आत डायरेक्ट जाते.
ह्याच्यात पण गेलं पाहिजे रे.
ये बरं बाळा, फिरत फिरत त्यात जा, त्यातनं फिरून ये बाहेर.
बरं आता उलटं चालू करू. आता इथनं हा सेंटर आहे मधला, चालूच आहे.
कॅमेरा चालू करून
हा.
आता इथनं आपण आता बाहेर पडू. बरं इथनं इकडं जाऊ आपण या रस्त्याने,
तरी आता ह्याच्यावर आपण पण दिसणार तिकडे बरोबर लोक पाणी जाऊन
इकडं इकडं जाऊ, जसा रस्ता दाखवलाय असं. आता इथं फाटल्या दोन फाटे, आपण वरच्या फाट्यानं जाऊ. आधी वरच्या फाट्यानं आलो, इथं दोन लागले, हा एक लागला आणि हा एक लागला. हा गेलो तर हा फिरून हो ट्राय करू, हा एकदा जाऊ आपण ह्या रस्त्याने. परत हा रस्ता कव्हर झाला आपला, म्हणजे हा परत डबल फिरलो आपण, तिथनं झालो होतो.
यो ह्यो सोडील त्याच्या संग मी लग्न लावणार. मग ती गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कोणीही असू दे. ती काय शिकलं नाही, तिने काय लगीन केलं नाही, चोरी काही नाही. बांधून घेतली की बाय, डोळं माणसाला दिसेना झालं. बांधून
नाही कुठनं तरी बाहेर पडते,
नाही ना.
हा, तेच बाहेर येते.
बाहेर पडते कुठनं तर. नाही होत, नाही होत गाईज, नाही होत. पूर्ण ह्याच्यातनं अख्ख्या ह्याच्यातनं नाही फिरणं होत.
त्याला हुशार हुशार एक 4-5 पोरी घेऊन यायची. अगं अमरनाथ शिक्षक
ही स्टोरी काय सांगते माहितीये का?
सांगा.
कळवा ती नव्हती एक पूर्वीची.
बर
हे बाबा बोरगावात येईल माझी स्टोरी,
येऊ दे गे काय
नाही येत, नाही येत. हां
तेवढं मी सांगताना बंद कर.
हां ठीक आहे, हां ठीक आहे.
तो आवाज फक्त घे.
मी फक्त माझा दाखवतो, आवाज त्यांचा ऐका.
हा मग त्यांनी काय केलं, कळवाती नव्हती ती एक मुलगी झालेली, तिला सांगितलं की ती मुलगी म्हटली नाही मी कोडं करणार आहे म्हटली माझी एक ही म्हणून.
हां
मग ती काय कोडं घातलं आणि जी कोडं सोडवील त्या व्यक्तीसंग मी लग्न करणार, नाहीतर मी लग्न करणार नाही. ती कोडं काय कोणाला सुटलं पण नाही आणि तिनं लग्न पण केलं,
बिचारी बिन लग्नाची
मरून गेली. <laughs> अशी त्याची कहाणी.
झाली का स्टोरी?
तुम्ही दिसणार त्याच्यात
नाही
नाही दिसत, मी माझ्यावर केला ना,
नाही कॅमेरा केला नाही.
जरासं केला तुमच्यावर.
मला का तिनं मिळत.
हे बाबू ह्याच्यामुळे खूप डिमांड आलं ह्याला, कोणी येत नव्हती इथं भूत भूत
हो. आणि ओके त्या
हो आता इथं कशाला, कसलं ओसाडमाळ आहे.
भूत.
आता तर गेल्यावर तिथं त्या पुढच्या बाजूला का नाही एक 5-7 पौर्णिमा आता गेली असेल आमोशा, तर ती इथं सगळी बसलेली पोर पोर होती म्हणून, आणि ह्या हिथनंच उगम पावली म्हणून ती बाई अशी, आणि अशी का नाही पुढं गेली आणि असं पोराने असं कॅमेरा मारल्यावर तिचं पाय उरपाट होतं माग.
होय हा आणि गेली असेल, उलट दिसलं असेल. फोटो आमचे सगळे
भूताचं सुद्धा स्टोरी आहेत. वा
कारण हे बाळ कसं भूताटकीच होतं का तेव्हा.
पूर्वीच इथं असं रात्रीच.
चला, ही स्टोरी होती छोटीशी आपल्याला, कशी वाटले सांगा.